विरोधी विचारांना संपवण्याचा कपटीपणा डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्या पिढीनं कधी दाखवला नव्हता. समाजवादी नेते कुमार सप्तर्षी यांनी सत्ताधाऱ्यांचं लांग लांगुल चालन केलं असतं तर ते आज राज्यपाल झाले असते, पण त्यांनी आपल्या विचारांशी प्रतारणा कधीच केली नाही, असं प्रतिपादन शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी केलं.
घ्यावीशी वाटली का? त्यांना लॅपटॉप घ्यावंसं वाटलं नाही. लॅपटॉप घेतला तरी ते लॅपटॉप घेऊन करणार काय आहेत, काहीच आपल्यासमोर नाही आहे. आणि मग हे संपूर्ण वातावरण बघितल्यानंतर डॉक्टर, मला असं वाटतं खरं म्हणजे पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तराव्या वर्षात तुम्ही पदार्पण करतायत, म्हणजे आता खरं तुम्ही राज्यपाल व्हायला फिट झालात. फक्त तुमचा प्रॉब्लेम एक आहे की तुम्ही कोणाच्या कोणत्याही सत्ताधाऱ्याचं कोड कौतुक कधी करत नाही, हा तुमचा प्रॉब्लेम. नाही तर आतापर्यंत राज्यपाल म्हणून कुठेही गेला असतात. नाही, तुमचं पुस्तक मी बघितलं, माझ्या हस्ते प्रकाशन झालं, मी पहिले अनुक्रमणिका बघितली, म्हटलं आमच्यावरती काय लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर ते चाललं पटपट पटपट पटपट, अजून तसं काही नजरेत आलेलं नाही. एक दोन ठिकाणी शिवसेना हा शब्द दिसलाय, तो आता मी जाताना वाचेन. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला की असा कधी तुम्ही मला नाही वाटत टोकाचा किंवा पराकोटीचा विरोध शिवसेनेला केलेला आहे. किंबहुना प्रत्येक वेळेला काही वाटलं मी त्यांना, आणि त्यांचा जसा तुमचा बाळासाहेबांकडे अधिकार होता, हक्क होता, तसाच माझाही तुमच्याकडे आहे, तुमचाही अधिकार माझ्यावरती आहे. आणि मी त्यांना सांगितलेलं की डॉक्टर, कधी तुम्हाला वाटलं की मी चुकतोय, कान धरण्याचा अधिकार तुमचा आहे, कान धरण्याचा अधिकार तुमचा आहे. आणि बाळासाहेब आणि तुमचा जो काही स्नेह संबंध, ऋणानुबंध तुम्ही का सांग तुम्ही जे सांगितलेत, कारण त्यावेळीची जी सगळी पिढी होती ती वेगळी होती, विचार वेगळे असले तरी विरोध, त्या विरोधामध्ये कपटीपणा नसायचा, एकमेकाला संपवण्याचं कारस्थान नसायचं. आत्ता जी काय परिस्थिती निर्माण होते याची भीती वाटते, ती असं वाटते की हा राजकीय विरोधक म्हणजे हा संपलाच पाहिजे. नाही, त्याचा विचाराने पराभव करा ना तुम्ही.
दंगा, आंदोलन, पदयात्रा वगैरे हेच संघर्षाचं स्वरूप नसतं. तर संघर्ष हा वैचारिक स्पष्टतेतून निर्माण होतो, आयडिओलॉजिकल क्लॅरिटीतून तयार होतो. आणि ती वैचारिक स्पष्टता निर्माण करणारी पिढी निर्माण करणं, जिवंत ठेवणं आजच्या या आधुनिक युगामध्ये एका बाजूला भांडवलशाही व्यवस्था आलेली आहे, दुसऱ्या बाजूला टेक्नॉलॉजीचं प्रचंड एक वादळ सुरू आहे. मला वाटतं आज रस्त्यावर उतरायची काही गरज नाही. आज या टेक्नॉलॉजीच्या युगामुळं आपण पाहिलं की इजिप्तमध्ये जी क्रांती झाली आहे, अरब स्प्रिंग ज्याला आपण म्हणतो, तरुण उतरले रस्त्यावर, पण त्यांची संघटना करणं हे तंत्रज्ञानामुळे शक्य झालं. त्याकरता पत्र पाठवायची, फोन करायचा, जाऊन भेटायची गरज नाही. आणि हे आता याच्या पुढच्या काळामध्ये हे अस्त्र ही संघटना करायचं तंत्रज्ञान आणि त्यातून विचार पसरवायचे आणि त्यातून मग ठिकठिकाणी विचार मजबूत करून पक्के करून एखादं उद्दिष्ट साध्य करायचं, हे आज करता येणं शक्य आहे. म्हणून म्हणून सिंचन खात्याबद्दल अनेक धरणांच्याबद्दल बरीचशी चर्चा झालेली आहे, आरोप झालेले आहेत, काही कागदपत्र आपल्यासमोर आहेत, अहवाल झालेले आहेत, तिथं श्वेतपत्रिका झाली, त्यानंतर चितळे समिती झाली, तर ती सगळी कागदपत्र आजच्या सरकारच्या समोर आहेत. सरकारने काही ठिकाणी चौकशा करायचं ठरवलं आहे, मागच्या सरकारने कदाचित आदेश दिले असतील. आता त्याचं काय झालं हे नवीन सरकारने, फडणवीस सरकारने जनतेला सांगितलं पाहिजे. पण मी माझी आज एकच चिंता आहे की टेमघर धरण असेल, तारळी धरण असेल, कुठलेही धरण असेल, त्यामध्ये जर मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होत असेल तर त्या धरणाला धोका निर्माण होऊ शकतो. कारण धरणं सर्व तुडुंब भरलेली आहेत, पाण्याचं खूप मोठं प्रेशर आहे आणि त्यातून गळती होणं म्हणजे त्यातले आतून हळूहळू सिमेंटमध्ये त्यातून दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता ती धरणं असुरक्षित आहे असं मला म्हणायचं नाही, पण सरकारनं जनतेला आश्वासित केलं पाहिजे किंवा जर काही गरज असेल त्याचं बळकटीकरण करण्याचे ताबडतोब बळकटीकरण केलं पाहिजे. आणि एवढीच माझी या ठिकाणी आग्रहाची मागणी आहे. बाकी जी प्रक्रिया चालू आहे ते सरकारनं लवकरात लवकर पूर्ण करावी आणि जनतेला आश्वस्त करावं.
फक्त गुन्हे फक्त गुन्हे दाखल करण्याचं दिलं आश्वासन सरकारने दिलं आहे.
आता जे आश्वासन सरकारने दिले ते सरकारला तुम्ही पूर्ण करण्याकरता विचारलं पाहिजे.
तूर डाळीच्या संदर्भात सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, के केंद्राचा साठा आहे, त्या संदर्भात पण काय बोललं जात नाही का?
तूर डाळीच्या बाबतीत मला खूप चिंता वाटते, कारण मी हा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित केला होता. ज्याप्रमाणे किंवा ज्या प्रकारे एप्रिल दोन हजार पंधरामध्ये महाराष्ट्र सरकारनं आपल्या मंत्रिमंडळाला विश्वासात न घेता दोन मंत्र्यांनी, मुख्यमंत्री आणि नागरी पुरवठा मंत्र्यांनी दोघांनी मिळूनच काही अधिकाऱ्यांच्यामध्ये मतभेद होते तर सोयीच्या अधिकाऱ्यांच्याकडून वेगळी टिप्पणी घेऊन डाळीवरची साठाबंदी उठवली, याचं अजूनही कुठं स्पष्टीकरण झालेलं नाही. अशा प्रकारची साठाबंदी अस्तित्वात असताना दोनच राज्यांनी ती साठाबंदी उठवली. दोन हजार तेरा ऑक्टोबरमध्ये नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना अशा प्रकारे साठाबंदी उठवली गेली होती. परंतु महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पन्नास टक्के आयातीत डाळ आपल्या बंदरामध्ये येते आणि महाराष्ट्राचा खपही फार मोठा आहे. तर महाराष्ट्रामध्ये किमती चढ उतार होण्याची प्रक्रिया होते जर थोडं जास्त कमी जास्त साठा झाला तर. आणि अशा प्रकारे साठाबंदी उठवून काही ठराविक व्यापाऱ्यांना प्रचंड मोठा साठा तयार करायची मुभा सरकारनं का दिली याचं काही उत्तर मिळालेलं नाही. महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय घेतला आणि लगेच ताबडतोब तूर डाळीच्या किमती गगनाला जाऊन भेटल्या, दोनशे सव्वा दोनशेपर्यंत किमती गेल्या आणि मग लगेच व्यापारी ते काही पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, ते सगळे पैसे व्यापाऱ्यांना मिळाले. जवळजवळ चार पाच सहा हजार कोटी रुपये सामान्य गिरायकांच्या खिशातून काढले गेले आणि ती व्यापाऱ्यांच्या खिशात त्यांचे खिसे भरले गेले.